मी बाकी काय आभार बिभार मानत नाही किंवा कोणत्या नेत्यांचं नाव नाही घेत. काम करणार लोक हे सगळ्यात मोठे नेते. त्यामुळे मला फक्त एकच सांगायचं आहे, आमच्या खासदार साहेबांना सांगायचं आहे, थोरात साहेबांना सांगायचं आहे. आणि जसं आमच्या पक्षाचे नसताना पण काका आम्हाला मार्गदर्शन करतात, तसं आमच्या खासदार साहेबांना तो तो टाइम नाही राहत, पण त्यांनी फोन पण आमचे उचलले पाहिजे. आणि आत्ता तो म्हणतो इलेक्शनमध्ये मी त्यांना विनंती करतो तुमच्या सगळ्यांच्या वतीने का बा तो म्हणतो सहाच्या सहा तालुक्यामध्ये त्यांनी वेळ दिला पाहिजे. काय हे बा तो म्हणतो सगळ्या ठिकाणी तो म्हणतो तुम्ही दिलेला आहे इकडे तिकडे, त्याबद्दल आमचं काही दुमत नाही, कारण तुमचं ते जबाबदारी आहे, काम करायचं आहे तुम्हाला आणि काम करावं लागणार आहे, त्याबद्दल आमचं काहीच नाही. पण खासदार साहेबांनी एक शब्द द्यावा का बाबा तो म्हणतो सहाच्या सहा तालुक्यात कोणत्या पक्षाचे किंवा कोण ठरवणार ते तो म्हणतो आपली कोर कमिटी ठरवील किंवा सगळे ठरवतील का बाबा कोण नगराध्यक्ष राहतील, कोण नगरसेवक राहतील, कोर कमिटी ठरवील. त्यानंतर पण त्यांच्यासाठी वेळ देणं गरजेचं आहे. आणि माझं म्हणणं आहे तो म्हणतो सगळ्यांना आणि थोरात साहेबांना पण जबाबदारी आहे, खासदार साहेबांना जबाबदारी आहे, पण तो आणतो जादा जादा वेळ तो आणतो आमच्या शिर्डीमध्ये, आमच्या राहत्यामध्ये, कोपरगावमध्ये देणं गरजेचं आहे. त्याचं कारण काय माहिती का, इथं मताची आपली टक्केवारी कमी का होऊ राहिली, काय आहे आपला तो आणतो याचा पण विचार करावा लागणार आहे. आणि इथले नगराध्यक्ष जर निवडून आले तर पुढं तुम्हाला कुठल्याही प्रकारचं टेन्शन नाही राहणार का बाबा नगराध्यक्ष जर आपल्या एवढा मतांनी निवडून आला महाविकास आघाडीचा तर तो आणतो बाकी टेन्शन घ्यायचं कामच नाही ना. त्यासाठी तो आणतो मी खासदार साहेबांना सांगेन, काकांना पण सांगेन, सगळ्यांना सांगेन का तो आणतो विनंती करतो आम्ही एक हजार एक टक्के तुम्ही जर म्हणले ना उद्यापासून तर तो आणतो आम्ही एखादं कार्यालय घेऊ, तिथं चोवीस तास तिथं राहू, आंघोळ सुद्धा तिथं करू आणि तिथून तो आणतो कामाला लागू. पण तो आणतो सगळ्यांची जबाबदारी सारखीच राहते, प्रत्येक जणांनी कारभार नाही घेऊ, मग तो कार्यकर्ता असो, खासदार असो, मंत्री असो, कोणी त्याला काही जबाबदारी आहेत ना, तो पण कार्यकर्त्यापासून मंत्री झालेला आहे. त्यामुळे मला फक्त सगळ्याला एक विनंती करायची आहे, आतापर्यंत सगळे अनुभव घेतले, मला काही बोलायचं नाही, मी बोललो तर लय बोलायला माझ्याकडं, पण मला बोलायचं नाही. मी आज सत्तावीस वर झाले चप्पल नाही घालीत का, कुठंतरी न्याय भेटेल आणि कुठंतरी तो आणतो शिर्डीमध्ये आणि आपल्या नगर जिल्ह्यामध्ये न्याय भेटेल. न्याय भेटू नाही राहिला तो आणतो, हे सगळ्यांना माहिती आहे. बरेच विषय तो आणतो, रोडचे विषय असो, नगरपालिकेचे विषय असो, हे नाही भेटत न्याय. का बरं नाही भेटत? याला कारणीभूत आपण स्वतः आहे. आपण स्वतः जबाबदारी घेतली पाहिजे कार्यकर्त्यांनी पण. आणि तो आणतो जे पण निवडून आले आणि ज्यांना पण तो आणतो वेळ देणं गरजेचं आहे. तो आणतो तुम्हाला तुमच्या तालुक्यामध्ये जिथून तू आणतो तुम्ही उमेदवार केली तिथं वेळ देणं गरजेचं आहे, आसपास दिली पाहिजे. जर तू आणतो घरात पोरग झालं तर ते दुसरी काही हे नाही होत, तू आणतो तिथूनच ते वाढतं नंतर दिल्लीपर्यंत जातं ना. तर मग तुम्ही जर उमेदवार म्हणून जर निवडून आले तर तिथं पहिला वेळ दिला पाहिजे आणि त्याच्यानंतर दुसरीकडे विचार केला पाहिजे ना. आमच्याकडे इतके दुर्दैव आहे विषय काही काय तर बोलायचं बोलणं चुकीचं आहे. आमच्या गणपतीचं मंडळ आहे, माझ्या मंडळी मंडळात तू आणतो बाळासाहेब ठाकरे उद्धव साहेब सोडून कोणाचा फोटो नाही लागला कधी आजपर्यंत तीस वर्षात. पण आमच्या गणपतीच्या आरतीला लोक येत नाही, आम्ही बोलून
हो, मी आलो होतो ना.
तुम्ही आले ते आमचे लोक सांगतो, आमचं दुर्दैव आहे, इतकं इतकं दुर्दैव आहे का बस काय बोलू आता तू आणतो. आम्ही मी तालुका प्रमुख आहे, मला वेळ भेटत नाही तू आणतो पुढं काय मला ते विषय काही बोलत नाही, जे झालं झालं. इथून पुढं सगळ्यांनी तू आणतो वेळ दिला पाहिजे ना. पुढं तू आणतो पक्षाला एक हजार एक टक्के आपण ज्याच्यामुळे मोठं झालो त्याला वेळ दिला पाहिजे, हेच मी मानसिकता सांगतो. आणि सगळ्यांनी म्हणजे कोणी कोणत्या पक्षाला कोणी काय असो तुमची निष्ठा तिथे आहे तिथं राहा, पण तू आणतो वेळ दिला पाहिजे. पण तो सर्वसामान्यातला सामान्य कार्यकर्ता असतो तिने सुद्धा विचार केला पाहिजे. जर आपण जर ठाम राहिलो तर आपल्यासाठी कोणती गोष्ट किरकोळ नाहीये, काय सगळ्यासाठी म्हणजे आपण विजय मिळवू शकतो. आपण जे झालो तो आणतो सगळ्यात मेन काय आलं आपण आळशी आलो, आपले नेते आळशी आलो तर आपण का नाही होणार का? जे नेते तू आणतो काम करतात त्यांचे कार्यकर्ते जादा जमा होतात, जे कार्य नेते तू आळशी आले त्यांचे कार्यकर्ते कमी जमा होतात. तू तू आणतो विश्लेषण करणं पण गरजेचं आहे. पण मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन साईबाबांना पण साकडं करेन का यांना तू आणतो साईबाबांनी बुद्धी द्यावा. साईबाबासाठी आप साईबाबांनी जर आपल्याला एवढं काही दिलं तर साईबाबासाठी का व्हायना, पण तू आणतो आपण कार्यकर्त्यांपर्यंत राहिलं पाहिजे. प्रत्येक माणसामध्ये देव आहे, आत्मा म्हणजे परमात्माचे. त्या प्रत्येक माणसाचं जर समाधान झालं, तालुक्यामध्ये झालं, जिल्ह्यामध्ये झालं, सगळं झालं, जेवढा वेळ देता येईल तेवढा दिला पाहिजे तो आणतो. जर आपण ते जर अंगावर जर घोंगडं घेतलं तर ते झाकण्याचा अर्थ नाही ना. म्हणायचा उद्देश फक्त एवढाच आहे का तो आणतो. मी काकांसंग पण काल बरोबर बोललो, साहेबांसंग पण थोरात साहेबांसंग मी माग आता आमची चर्चा झाली, तर माझं म्हणणं वेळ देणं गरजेचं आहे. आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी आहे ना तो आणतो ताकदीनं उभं राहा. आणि आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते एक निष्ठेने सगळं काम करतात, फक्त आमची बदनामी जादा केली जाते आणि ती लोक नाही करत, आमचेच करतात.
शिर्डीत एवढ्या वेळा लाईट जाते का रे?
सांगोपांग चर्चा करण्यासाठी या ठिकाणी घेतलेली आहे. दोन्ही तालुक्याची मतं जाणून घेण्यासाठी ही बैठक ठेवलेली आहे. आपण ही चर्चा झाल्यानंतर या ठिकाणी एकत्र बसणार आहोत.
त्यामुळे या ठिकाणी एक गोष्ट मात्र लक्षात ठेवली पाहिजे की सुरुवातीला खूप उत्साह असतो, बोलण्याचा असतो, काम करण्याचा असतो, पण ज्या दिवशी निवडणुका होतात त्या निवडणुकांच्या अंतिम क्षणापर्यंत मात्र तो उत्साह अत्यंत मावळलेला असतो. हे मोठं दुर्दैव आहे. मी लोकसभेच्या चार निवडणुका लढवल्या, विधानसभेची एक निवडणूक लढवली, जिल्ह्यातील अनेक निवडणुका मी पाहत आलो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहिल्या केल्या, सहभाग दिला. तेव्हा हा जो उत्साह असतो हा उत्साह शेवटपर्यंत किती राहतो याचं आत्मपरीक्षण प्रत्येकाने करण्याची गरज आहे, प्रत्येक कार्यकर्त्याने करण्याची गरज आहे. मी जेवढं भोगलं ते कोणाच्याच वाट्याला आलं नाही. त्याचं कारण असं आहे की माझ्याकडं कारखाना नाही आहे, कोणत्या प्रकारची सत्ता नाही आहे, कोणत्या प्रकारची शाळा नाही आहे, कोणत्या प्रकारचं मनुष्यबळ नाही आहे. मी आपल्या सर्वांच्या ताकदीवर लढत राहिलो आणि आजही लढतो आणि शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहणार आहे. मी जे भोगले हे सांगितले पाहिजे आणि प्रत्येकाच्या मा-, प्रत्येकाला माहिती काय भोगलं ते. मी जे वाक्य वापरतो शेवटच्या क्षणाला आपण कसं, शेवटच्या क्षणापर्यंत आपण किती आणि कसं वागतो. एका बाजूला आपण असतो, आज एका बाजूला महाविकास आघाडी असणार आहे, एका बाजूला महायुती असणार आहे, एका बाजूला सत्ता आहे आणि सत्तेच्या विरोधातले आपण आहोत, याचं देखील भान ठेवलं पाहिजे. माझ्या निवडणुकीमध्ये प्रचंड पैशाचा पाऊस झाला, अनेकांना घेरलं गेलं, अनेकांना बनवलं गेलं, अनेकांना आपलंसं केलं गेलं. जेवढ्या कूटनीतीचा वापर करता येईल तेवढ्या कूटनीतीचा वापर लोकसभेच्या निवडणुकीत झाला, विधानसभेच्या निवडणुकीत झाला. आता ह्या तर निवडणुका स्थानिक स्वराज्य पातळीवरच्या आहे, स्थानिक पातळीवरच्या आहे. यामध्ये काय होईल या पलीकडे याचं भान प्रत्येकाने लक्षात ठेवा. लोकसभेला एवढं होतं, विधानसभेला एवढं होतं, आणि खरं म्हणजे विधानसभेचं मी तर अनेकांनी सांगितलं होतं की मी निवडून येणार नाही, आणि झाली तशी वस्तुस्थिती. चार तालुक्यामध्ये मी मला बहुमत मिळेल अशी स्थिती असताना ते मिळालं नाही आणि मी जगलो आणि तरलो केवळ अकोला आणि संगमनेरच्या तालुक्यावर.
मग या तालुक्यांमध्ये, चार तालुक्यामध्ये मला का मिळालं नाही बहुमत एखाद्या तालुक्यामध्ये तरी? माझी तर अपेक्षा होती. प्रचंड काम केलेलं आहे मी नेवासे तालुक्यात, प्रचंड काम केलं मी श्रीरामपूर तालुक्यात, प्रचंड केलं काम मी राहता तालुक्यात, प्रचंड काम केलं कोपरगाव तालुक्यात. ही व्यथा आहे, याचं देखील चिंतन होण्याची गरज आहे. मी काय कुणाला म्हणणार नाही का झालं कसं, पण ही सगळ्या घडामोडीचा हा परिपाक आहे, याचं भान आणि विचार ठेवला पाहिजे. आणि ह्या आता होणाऱ्या निवडणुका इतक्या शिल्लक समजू नका. प्रत्येकाला आपली सत्ता टिकवायची आहे आणि या निवडणुका म्हणजे आपल्या सत्तेची केंद्र आहेत आणि ही टिकवण्यासाठी इतकी धडपड मोठी असणार आहे, प्रचंड पैसा असणार आहे, साम दाम दंड भेद या सर्व गोष्टीचा वापर होणार आहे आणि हा दिल्लीपासून राज्यापासून गल्लीपर्यंत त्याचा वापर केला जाणार आहे, याचं पण देखील भान ठेवा. वाद विवाद हे सोडून द्या. आपले वाद असेल आपण एकत्र घरामध्ये मांडू, बोलू, सोडू, पण याची जर सार्वजनिक चर्चा जर करत राहिलो तर आपणच आपला आत्मनाश केल्यासारखं होईल. म्हणून आपण या गोष्टीला कुठे थारा देऊ नका. सर्वांनी एकत्र येऊन एकजुटीनं एक मतानं निवडणूक लढवा. या ठिकाणी केंद्राचे मुद्दे, राज्याचे मुद्दे परवडणारे नाहीत. या ठिकाणी स्थानिक मुद्दे काय आहेत, स्थानिक राजकारण काय आहे याचा देखील विचार करा आणि त्या स्थानिक मुद्द्यांना घेऊन ही निवडणूक लढवली पाहिजे, स्थानिक विचारांना घेऊन निवडणूक लढवली पाहिजे. आणि या दृष्टीनं जर आपण गेलो तर यशस्वी व्हायला खूप वेळ लागणार नाही. कारण म्हणजे यामध्ये काहींना नगरपालिकेमध्ये तिकीटं मिळतील, मिळणार नाही आणि काही नाराज होणारच आहेत, होतच. प्रत्येक निवडणुकीमध्ये उलट ते प्रमाण कमी असतं, आमदारकीला प्रमाण कमी असतं, लोकसभेला प्रमाण अत्यंत कमी असतं, पण इथं प्रमाण जास्त असतं. तर मी सक्षम आहे, मला तिकीट मिळालं नाही आणि म्हणून ती नाराजी त्यांनी वेगळ्या पद्धतीने काढायचा प्रयत्न पण होतो, त्याचा परिणाम उमेदवाराला भोगावा लागतो. असं घडू नये याचं देखील भान सर्व या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी ठेवण्याची गरज आहे, नितांत गरज आहे. खूप बोलता येईल, खूप सांगता येईल. माझा सहभाग तर मला तर निवडणुकीमध्ये एवढा बदनाम करायचा प्रयत्न झाला, इतका प्रयत्न झाला की मी ही निवडणूक लढू शकतो की नाही, मी चालू शकतो की नाही, मी जगू शकतो की नाही, फार माझ्या जगण्यापर्यंतची चर्चा झाली. आणि ही करणारे नालायक कोण कोण आहे ते मला सगळे माहीत आहेत. त्यांना एक दिवस त्याचं उत्तर मी देणार आहे, वेगळ्या पद्धतीने देणार आहे. ती ताकद माझ्याकडे आहे, वेळ आल्यावर ते उत्तर देईन. खूप पद्धतीने बदनाम करायचा प्रयत्न केला आणि झाला, त्याची मी या ठिकाणी चर्चा करत नाही. परंतु लक्षात ठेवा, कोण चुकतं यापेक्षा आपण किती चुकतो याचा पण विचार करा. कुणी चुकत नसतं, सर्वांचंच बरोबर असतं, परंतु एकमेकाला समजून ते घेतलं पाहिजे आणि ती समजून घेण्याची गरज आहे. खरं म्हणजे या ठिकाणी खूप बोलता येईल, खूप सांगता येईल, परंतु मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण सर्वजण एक मोठ बांधतो, आपण सर्व एक आहोत, एका कुटुंबातले आहोत. महाविकास आघाडी खूप चांगलं काम काही लोकांनी केलं, माझ्या कालखंडामध्ये खूप चांगलं काम केलं, मी आता काही नावं घेणार नाही, आणि खूप वाईट काम केलं, नावं घेणार नाही, पण त्याचा परिणाम मी निवडून आलो. यामध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप योगदान आहे, ते माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत लक्षात राहील आणि शेवटच्या श्वासापर्यंत सर्वांसाठी मी निश्चितपणे कटिबद्ध असेल, कुठेही माझ्या कमतरता आयुष्यामध्ये असणार नाही याचं मी या ठिकाणी आश्वासन करतो. सर्व येऊ घातलेल्या या निवडणुकीमध्ये येणाऱ्या उमेदवारांना शुभेच्छा देतो. आपण बसू, सर्व साधक बाधकावर चर्चा.
तुम्हीच विश्लेषण करा, ईव्हीएम नको यासाठी काय करा?
आता ती सर्व चर्चा झालेली आहे. ईव्हीएम काय आहे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी मांडलेलं आहे आयोगापुढे. आम्ही अधिवेशन एक वर्ष अधिवेशन होऊ दिलं नाही लोकसभेचं, केवळ याच गोष्टीमुळं, आणि आताही ते भविष्यात तेच करावं लागणार आहे. आणि या विषयी देश पूर्ण जागृत झाला आहे. दुर्दैव असं आहे की ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे आणि ज्यांना हे करायचं आहे, स्वायत्त म्हणून जी संस्था आहे ती देखील गुलाम झालेली आहे. आणि या गुलामगिरीला जर खऱ्या अर्थाने या शुल्काला जर तोडायचं असेल तर या देशामध्ये खऱ्या अर्थानं खालपासून वरपर्यंत नवा विचार, नवी गोष्ट आता निर्माण करण्याची देखील गरज झाली. हा वेगळा चर्चेचा विषय. मी या ठिकाणी थांबतो आणि माझं भाषण संपवतो.
बोलते ना, मुद्दा काय होतो तो काय करा, मी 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 थांबतो. चल चल ते बोलू त्यांना.
कोपरगावचा विषय
चला जाऊ दे.
हे पाहा ना, यांना भारी झालं.
हा, वैयक्तिक विषय.
चला गाडी, तू गाडी घ्या ना. ए बारा इथे आहे ते
टेम्पल ट्रीला आहे साहेब, टेम्पल टेम्पल ट्री कोण थोरात साहेब. हो, आपल्या घराजवळ आलो साहेब.
आपल्या इथे का?
आम्ही जाऊ का थांबू?
चालेल
मी जातो, मी तुम्हाला फोन करतो.
चालेल.
चल,
तर या ना घरी बसू आपण पाच दहा मिनिट.
तुम्हाला टाइम लागेल इकडे.
हा.
मी ना फोन करतो,
टाइम लागेल मला तुम्हाला.
मी फोन करतो, मला तेवढं व्हॉट्सअपवर पाठवा, मी फोन करतो मग.
बरं.
मग द्यावं लागेल ना.
नाही ना,
सचिन भाऊ, द्यावं लागेल, द्यावं लागेल राव.
हे ना
तिचीच घ्या, तिचीच काय झालं त्याला विचारा ती.
कोणत्या कायच काय?
नाही, असं काही झालेलं नाही. खासदार साहेब त्यांच्या कामानिमित्त मुंबईला गेले होते. अं, गैरसमज काही झाले असतील, पण खासदार साहेबांनी सांगितलं की जेवढे जेवढे उत्सुक आहे तेवढ्यांना पण घेऊन मातोश्रीला जाऊ. उद्धव पक्ष प्रमुख अं, उद्धव साहेब जो निर्णय घेतील तो सगळ्यांनी मान्य करायचा, असं आमचं एकमुखी ठरलं.
नाही, आज आज बैठकीमध्ये काही नाराजी पण दिसून आली.
नाही, नाराजी कार्यकर्ता आहे, शेवटी नाराज झाला झाला तर अंतर्गत विषय होता. पक्ष प्रमुखावर कोण नाराज नसतं, सगळ्यांची भूमिका एकच होती. जो पक्ष प्रमुख निर्णय घेईन त्याच्याबरोबर सगळे थांबतात.
नाही, पक्षप्रमुख नाही, स्थानिक खासदार जे आहेत त्यांच्यावरती नाराजी आहे.
खासदारांवर जी नाराजी होती,
नाही, त्यांचा गैरसमज झाला होता. स- गैरसमजुतीतून काही का- खासदार साहेब त्यांच्या वैयक्तिक कामानिमित्त मातोश्रीला गेले होते.
खासदारां
त्यांना वाटलं बाबा एकच बाजू एकच बाजू घेतली, पण त्यांनी सांगितलं मी असं काही केलेलं नाही, असं करणार पण नाही. तुमचं असेल तर तुम्ही पण द्या, मी तुमच्या बरोबर मुंबईला यायला तयार आहे.
बंद चर्चा जी झाली त्याच्या अगोदर जे वातावरण तापलेलं होतं, नेमकं काय कारण असेल?
काही नाही, दुसरं नाही काय नाही, आमची मीटिंग मध्ये होतं, मला माहित नाही, ते बी सगळे याच्या म- आतमध्ये होते, मला बाहेर काय झालं मला माहित नाही.
पण
भेदभाव नाही केला तिने, असं त्यांनी पण सांगितलं की भेदभाव वगैरे नाही केलेला, तर ते त्यांना विचारलं तर बाकी मला काही माहित नाही, मी नव्हतोच, मी माझ्या.
काहीच नाही, आमची पक्षाबद्दल आमची कुठल्याही प्रकारची नाराजगी नाही, काहीच नाही.
काय काय घडलं होतं? शिवसेना हा सरळ
आमचं एकच म्हणणं आहे का खासदारांनी सगळ्यांना जितके पण शिवसैनिक असतील किंवा जे कोणी उमेदवार असतील त्यांच्या त्यांना विश्वासात घेऊन त्यांनी प्रत्येक काम केलं पाहिजे. प्रत्येकाला एक अपेक्षा असते की निष्ठावंत शिवसैनिकांना त्या ठिकाणी डावलून डावळलं नाही पाहिजे. फक्त एवढी माझी म्हणजे त्यांना मी भेटलो, त्यांना रिक्वेस्ट केली का साहेब तुम्ही जे काही उमेदवार असतील त्यांना दोघांना म्हणजे जो कोणी असेल, एक असेल, दोन असेल, तीन असेल, चार असेल, जितके उमेदवार असतील त्यांना तुम्ही डायरेक्ट उद्धव साहेबांपर्यंत घेऊन जावा आणि शिफारस करावा. मी निष्ठावंत शिवसैनिक आहोत. उद्धव साहेब ज्याला कोणाला टिळा लावतील त्याचं आम्ही प्रामाणिकपणे काम करणार. मग तो बाहेरचा असू आतला असू, आम्हाला त्याची काही घेणं नाही. आम्ही फक्त आदेशावरती चालणारे शिवसैनिक आहोत. उद्धव साहेब जो आदेश देतील देतील तो आमचा फायनल राहील.
पण खासदारांविषयी जी नाराजी होती ती का व्यक्त होत होती?
भेदभाव भेदभाव केला होता?
भेदभाव का होत काय नेमकं नाराजी, तुमचा काय नाराजी होती?
नाही, भेदभावाचा काहीच विषय नाही आहे. आमचे काही गैरसमज होते, त्यांनी ते दूर करून दिले. आता खासदार साहेब आता आता बघू, आता जे काही होईल ते आता खासदार साहेब सांगतील आम्हाला जे काय असतील.
झाले तुमचे गैर तुमचा गैरसमज दूर झाले?
हो, गैरसमज आमचे दूर झालेले आहेत.
काय ने- नेमके काय आता?
मातोश्रीला चालले, मातोश्रीला सगळ्यांना घेऊन चाललो.
आता मातोश्रीला आम्ही जाणार, खासदार साहेब आता आम्हाला मातोश्रीला घेऊन जाणार आणि मग जे काही तो साहेब निर्णय घेतील तो.